अधिवेशन चिराई हो. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे 24वे राज्य अधिवेशन चिराई हो. रेड फ्लॅग डे दिन जिंदाबाद. रेड फ्लॅग डे जिंदाबाद. मार्क्सवाद लेनिनवाद जिंदाबाद. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे महाराष्ट्र राज्य अधिवेशन चिराई हो. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे 24वे राज्य अधिवेशन चिराई हो. रेड फ्लॅग डे जिंदाबाद. रेड फ्लॅग डे चिराई हो.
झेंडे मागे येऊ द्या. खाली असे इथं असं बघायचं.
खाली.
हा, असं आणि खाली करा. राईट.
बोला कॉम्रेड.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे 24वे राज्य अधिवेशन मराठवाड्यातील क्रांतिकारी भूमीमध्ये सेलू या शहरामध्ये 27-28 फेब्रुवारी आणि 1 मार्च रोजी पार पडत आहे. या अधिवेशनाच्या निमित्ताने आज संपूर्ण राज्यभर रेड फ्लॅग डे, लाल झेंडा दिवस हा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं साजरा करण्यात येत असून हे अधिवेशन मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी करण्याच्या दृष्टीनं आज सर्व कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. एकूण जनतेचे जे प्रश्न आहेत, विकासाचे प्रश्न आहेत, वेगवेगळ्या जनविभागांचे प्रश्न आहेत, यामध्ये या अधिवेशनात यावर चर्चा होणार आहे. पुढील 3 वर्षाचं नियोजन आणि पुढील 3 वर्षासाठी निवडण्यात येणारी कार्यकारिणी या सर्व गोष्टी या 3 दिवसात पार पडणार आहेत. तर हा जो आहे तो लोकशाहीचा महोत्सव आहे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या दृष्टीनं. या दृष्टीनं आज आम्ही महात्मा फुले यांच्या पुतळ्यासमोर आज हा रेड फ्लॅग डे आम्ही साजरा केलेला आहे आणि या अधिवेशनाच्या तयारीनं जिल्ह्यातून शेकडोच्या संख्येनं जनता जाणार आहे रॅलीसाठी आणि आपण सर्वांनी सुद्धा निघावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो.
झालं झालं 2 मिनिटात तुम्हाला लागला. हो हो.
थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.